चांगलं काम केलं. मागच्या 5 वर्षामध्ये थोडीशी भांड्याला भांडा लागतं, पण ते भांडी दुसऱ्याने आपटली, पण ते आमच्या दोघांच्यात ते भांडण झालं. वाद आमचा काहीच नव्हता, पण ज्याला ते वाद घालायचं होतं तो घालून मोकळा झाला. मी नाव घेईन त्याचा स्पष्ट, जो नाचा आहे, ज्यांनी आयुष्यात कधी राजकारण केलं नाही, आदेश बांदेकरने आमच्यात भांडणं लावली, दोघांना चढून दिले, पण त्याच्यात वाईट कोणाचं झालं त्याचंच झालं, आमचं काही नाही झालं. दोघंही तिथेच आहोत. मी 2009ला साहेब मी विधानसभा लढलो आहे, नाहीतर महेंद्र शेठ पण आमदार नसल्याने मीही कधी लढलो नसतो. परिस्थिती अशी होती, 3 वेळा साटम साहेबांना आम्ही निवडून दिले, चौथ्यांदा परत राहिले, पाचव्यांदा परत मलाच पाहिजे. साहेब आम्हाला या कर्जत खालापूरची जनता भोली आहे, ज्याच्यावर भरोसा टाकतो आम्ही टाकतो, पण जर आमच्या वाटेत जर जास्त आडवा यायला लागला तर त्याला आम्ही कापायला पण कमी पडत नाही. परिस्थिती अशी आहे, मी त्यांना हजार वेळा सांगितलं की साहेब आता आमच्याकडं तुम्ही ठीक आहे, पहिले हुशार नेते होतात, आता आमच्याकडे तरुण पोरं तयार झालीत तर कोणाला तरी एक चान्स द्या. तर त्यांनी ते नाकारलं आणि उलट आम्हाला म्हणतात की तुम्ही तिकीट तर सोडा, याच्यापुढे माझ्या मुलीची भांडी घासायला लागतील. हे शब्द ऐकल्यानंतर मी ऐकणारा शिवसैनिक नाही, मी बाळासाहेबांचा कडवा शिवसैनिक आहे. मी त्यांना तिथंच चॅलेंज केली, ज्या दिवशी तुला रत्नागिरीला पाठवीन त्या दिवशीच बापाचं नाव सांगेन. मी तसं केलं, त्याच्यापेक्षा मी 500 मतं जास्त घेतली साहेब, आणि त्याला रत्नागिरीला पाठवलं. म्हणून आज महेंद्र शेठ आमदार झाले, कारण तिकीट मिळालंच नसतं कोणाला, आणि ज्याच्या नशिबात असतं त्यालाच ते मिळतं, आणि ज्याच्या नशिबात तोच आमदार होऊ शकतो. मी 2 वेळा विधानसभा लढवली, मध्यंतरी ज्यांनी गद्दारी केली, मी 14ला मला तिकीट दिलं, महेंद्र शेठ गप्प होते, हो बोलले, भाई गायकर साक्षी आहेत, पण तिथे 2 नालायक निघाले, त्याचं नाव घेत नाही मी, <clears throat> पण एकाचं नक्की घेईन, साटम साहेब आणि दुसरे शेका पक्षाचे 2 कार्यकर्ते, ते सकाळी महेंद्र शेठकडे आले आणि त्यांना चढवलं. का असतं, तोटा दोघांचाही झाला, तिसऱ्याचा फायदा झाला. लोकांना चढवणं, पण शेवटी लास्टला परमेश्वर लांब नाही, त्यांची पत्नी ते भोगतात. आज ते कुठे ना आम्ही कुठे होत. जरी मी 2 वेळा विधानसभा लढलो तरी मी तसाच ताट उभा आहे, मी वाकलो नाही, कोणाला वाकणार नाही. मी निष्ठेने काम करतो, ज्या ठिकाणी जाईन तिथे निष्ठेने काम करीन. 5 वर्ष राष्ट्रवादीबरोबर होतो, आमचा दोघांचं काही नाही, 5 वर्ष एकामेकाशी बोलत होतो, पण आम्ही कधी एकामेकाला स्वीकार केली काय केली, जी कामं असतात त्यांनी कामं केली, चांगली कामं केली, त्याच्याबद्दल चांगलं बोलायला पाहिजे. आजसुद्धा तरुण नेतृत्व हे काम करत असेल, एवढी कधी आमच्या मतदारसंघात साहेब कामं झाली नव्हती, चांगली कामं झालेली आहेत, तरुण पोरगा काम करतो त्याला आपला सपोर्ट दिला पाहिजे, म्हणून मी पक्षात परत प्रवेश केला. अख्खी फॅमिली माझ्या कर्जत खालापूरमधून आज कमीत कमी साहेब 3000 लोक आली. ये तो ट्रेलर आहे, पिक्चर अभी बाकी आहे.
आता काहीच नाही. माझे दोन सहकारी, एकाची मिसेस जास्त आजारी आहे, तो बँगलोरला घेऊन गेला आहे, उल्हास बुरके, तोही गणपतीनंतर प्रवेश करणार आहे. आणि अमोल बांदल ते पण कुठेतरी बाहेर आहेत दौऱ्यानिमित्त, त्यामुळं तेही प्रवेश करणार आहेत. ह्याच्याबरोबर अजून काही नेते आपल्याकडे येणार आहेत, राष्ट्रवादी असतील, BJPचे असतील, सगळ्यांना घ्यायचा आम्ही प्रयत्न करू. आमची एकच इच्छा आहे महेंद्र सेठ, तुम्हाला माझी नम्रतेची विनंती, यापुढे जसं आता 5 वर्षात तुम्ही कामं केलीत तसेच जनतेची कामं करत राहा, आमचा आशीर्वाद आहे. कधी कोणाला विसरू नका, विसरल्यानंतर साटमची परिस्थिती तशी व्हायला नको आपली, हा माझा सल्ला आहे साहेब. दुसरी गोष्ट, आमची एक तुम्हाला विनंती, उद्योगमंत्री आहात आपण, मी युनियनचा नेता आहे, मी युनियनचं काम करतो, माझ्या 5-6 कंपन्यामध्ये युनियन आहेत. आमच्याकडं फक्त एकच परिस्थिती अशी आहे की प्रत्येक कंपनीमध्ये साहेब 70% बाहेरचे लोक कॉन्ट्रॅक्टर आहेत, स्थानिकांना कुठेतरी काम मिळायला पाहिजे. आमची विनंती आहे आपण सर्वांनी सर्व कंपनीच्या मालकांना, मॅनेजमेंटला बोलून घ्यावं आणि त्यांना सांगावं की ठीक आहे, आमच्या लोकांना जे काम जमत नसेल ते नका देऊ, पण जे पोरं काम करणार त्यांना ती कामं दिली पाहिजेत. यासाठी आपण थोडासा पुढाकार घ्यावा, ही आमची नम्रतेची विनंती आहे. आज माझ्याबरोबर माझ्या ग्रामपंचायतीमधले सगळे पोरं, तरुण पोरं असतील, वयस्कर असतील, सगळ्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेले आहे. एकनाथ शिंदेंचं काम, महेंद्र शेठचं काम आणि आपल्या सर्वांचे आशीर्वाद. आप्पांचा मी जुना सहकारी आहे. आप्पा 5 वर्ष मागच्याही तुमच्याबरोबर होतो, राष्ट्रातीत होतो तरी तुमच्याबरोबरच होतो, यापुढे तर शेवटपर्यंत तुमच्याबरोबर राहणार, त्यामुळे तुम्ही खासदार शेवटपर्यंत राहणार, त्यामुळे टेन्शन नाही. आप्पांचा आशीर्वाद आम्हाला नेहमी असतो. सावंतसाहेब, आमची एकच इच्छा आहे की आपलाही आशीर्वाद आमच्या लोकांच्या बरोबर राहावा, माझ्याबरोबर नाही, सर्वांच्याबरोबर राहिला पाहिजे. तरुण मुलांना कुठेतरी नोकऱ्या, कॉन्ट्रॅक्ट मिळायला पाहिजे, ही एवढी इच्छा आहे. बाकी जास्त काय बोलणार नाही, कारण माझा ऑपरेशन झालं, डॉक्टरांनी मला मना केली. महेंद्र शेठ माझे जुने सहकारी आहेत, शर्यतीवाले आहेत आम्ही, त्यामुळं शर्यत कशी हाकलायची ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळं महेंद्र शेठ तुम्ही शर्यत नक्की जिंकणार. तुमची गाडी अर्धी रिकामी होती, आता आम्ही गाडी भरली, आता तुम्हाला काही टेन्शन नाही. HR Patil, आमचे जावई दुसरे विश्वनाथ पाटील, सगळे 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 सोयरे, सगळ्या सोयऱ्यांना सगळ्यांना घेऊन आलो आहे. हा रताळ्याचा ताना नाही, असा वाढत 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 जातो सगळा. भाऊ नेहमी बोलायचे सुरेश लाड की तुमचा ताना एवढा मोठा आहे झाला की तो कधी कमीच पडत नाही, त्यामुळे हा ताना वाढणार, कमी पडणार नाही. आता काही लोक बोलतायत माझा मुलगा पण, आम्ही अर्धवट कोणाला सोडत नाही, आलो तर सगळे जाणार, नाही तर नाही. अख्खा फॅमिली सगळी घेऊन बरोबर आलो तुमच्या. माझा मुलगा पंचायत समिती सदस्य आहे, सगळ्यांना बरोबर आणलेत, कोणाला बाकी ठेवले नाही. आता यांनी सांगितलं होतं, उबाठाची लोकं आली होती, अरे काय ते महेंद्र शेठला तिकडेच मिळणार नाही, तो मिळेल नाही मिळेल ती नंतरची गोष्ट आहे. पण तुम्ही आम्हाला सांगून आम्ही तुमच्यावर जाणं, तुम्ही एकाला ती 5 वर्ष सांभाळला होता, आता ह्याला कुठं सांभाळायचा परत, ना आता नाही गोता आणायला कोण खायला झाला आता यांच्या.
नाता तर पाहिजे ना, भावकी तर सांगायला पाहिजे ना थोडीशी माझी भावकी इथे. त्यांचा नाताच नाही तर ह्याच्या लाथा कोणी खायच्या, त्यापेक्षा आपला नात्यातला आहे तो बरा आहे. त्यासाठी सर्वांना नम्रतेची विनंती आहे की आपण सर्वांनी भरघोस मतांनी धनुष्यबाणाला महेंद्र शेठला निवडून द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर उद्योगमंत्री सन्माननीय उदयजी सामंत साहेब यांना विनंती करतो.
माफ करा, एक सांगायचं राहिलं आप्पा, मी क्षमा मागतो तुमची, तुमच्या अगोदर नंतर भाषण केलं, अगोदर करायला पाहिजे होता.